नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या फिरतो आहे अमरावती जिल्ह्यातील सालबर्डी. ऐतिहासिक असं स्थान आहे. सालबर्डी महादेव मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. सोबतच इथे असलेली ऐतिहासिक बौद्ध लेणी, त्याचबरोबर हे पांडव कचेरी. सध्या मी आलो आहे पांडव कचेरी येथे. खरं तर हे शिवमंदिर आहे, महादेव मंदिर आहे. तर हे पांडव कचेरी आपण पाहूया, हे शिवमंदिर आपण पाहूया, थोडी माहिती जाणून घेऊया. हे कसे दिसते हे सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
इथे ना चक्रधर स्वामी मंदिराकडे जाण्याचा मार्ग दिसतो आणि हा ना ऐतिहासिक असा किल्ला आहे, पुराण काळातला सालबर्डीचा किल्ला. तर हा किल्ला जो आहे ना त्याच्यात हा इथे बुरुज होता, तिकडेही एक बुरुज होता जो मी तुम्हाला येताना दाखवलाच आहे. आणि आपण आता सध्या पांडव कचेरीकडे चाललो आहोत. तर सालबर्डीच्या किल्ल्याची ही तटबंदी आहे, मोठा असा किल्ला होता जे आता विविध गोष्टींमध्ये नंतरच्या काळात वापरला गेली. हे जे स्थान आहे त्याला पांडव कचेरी म्हणून ओळखले जाते.
तर या पांडव कचेरीचं थोडी माहिती पाहूया. खरं तर हे शिवमंदिर आहे, लिहिलं आहे याच्यावर. यह मंदिर मूलतः तेरहवीं चौदहवीं शती ईस्वी का निर्मित है, जिसे स्थानीय लोग पांडव की कचहरी एवं जनजातीय लोग गोंड राजा की कचहरी कहते हैं. मंदिर की तल योजना में वर्गाकार गर्भगृह एवं स्तंभों पर आधारित मंडप, गर्भगृह का प्रवेश द्वार अलंकृत है, जिसके ललाट बिंब पर गणेश का आलेखन है. आणि थोडी अजूनही माहिती आहे. तर हे आहे महादेव मंदिर, कारण हे महादेवांनाच समर्पित आहे. आणि खरं तर हे किल्ल्यात येतं पूर्ण. हे बघा,
यावरचं जे नक्षीकाम आहे ते आता जीर्ण झालं आहे. आपण वर ना तुम्हाला सिंह दिसतील अगदी वर, तिथे बघा ते सिंह आहेत जे कुठल्याही राजाची हे शक्तीसाठी ते दाखवलं जातं, ते दाखवलं आहे. आणि या द्वारशाखेवर इथे श्री गणेश आहेत. आणि हे बघा याला किती सुंदर असं नक्षीकाम आहे. खूप असं बारीक नाही आहे पण हे रफमध्ये हे सुंदर आहे. आत अगदी बरेच स्तंभ आहे, एक खोली सुद्धा आहे. हे बघा, I think इथे मूर्त्या असाव्यात जुन्या काळातल्या, कारण हे त्यांचं स्थान म्हणजे मूर्त्या त्यावर ठेवल्या जायच्या ते आहे. तर हे इथे किती आहे बघा, म्हणजे या सगळ्या मूर्त्या इकडे तिकडे विखुरल्या आहेत का हे एक आहे, यावर एक किंवा दोन असाव्यात, इथे तीन असाव्यात, इथे आहेत. यात प्लीज कचरा नका करू. आणि हे गोळा I think अष्टकोनी स्तंभ आहेत, मला अष्टकोन असावेत. वेगवेगळे स्तंभ आहेत, सुंदर दिसतात. इथे आणखी एक मंदिर आहे आत. बॅटरी लावूया आपण. याच्या द्वारशाखेवरही काही एक शिल्प होतं पण आता ते नाही आहे. तर याला वेगवेगळे नावं आहेत. ही एक रूम आहे, इथे एक प्रतिमा आहे, दोन आहे खरं तर, पण हे मुख आहे बहुधा. यांना नमस्कार करा. आणि इथला भाग तर कोण खोदला आहे काय केलं आहे माहिती नाही. याला एक स्तंभही आहे. यातले बरेच खांब जे आहेत ते वेगवेगळे केले आहे. जसं की हे यावर बघा वेगळं नक्षीकाम आहे, प्लस ह्यावर वेगळं नक्षीकाम आहे. तर हे दोन, आणि यावर आणखीन सेम, म्हणजे हे बघा हे मागचेही सारखे सारखे आहे. सो दोन वेगळे, मधातले वेगळे असं केले आहेत. मग काही चौकोनी आहे. तर असे सगळे हे आतलं स्ट्रक्चर आहे. इथे काही केलं आहे, इथे कचरा केला आहे, ते कचरा करायला नको कारण हे आपली ऐतिहासिक जागा आहे. तर असं म्हणतात याच्या खाली सुद्धा तळघर आहे, या पांडव कचेरीच्या खाली, ते खूप खोल आहे आणि त्याच्यावरचं हे बांधकाम आहे. त्याला आपण आत्ता प्रस्तुत पांडव कचेरी असं म्हणून ओळखलं जातं.
आणि असं काहीशी ती आतमधनं दिसते. तर इथे बघा काही शिल्प होते, I think हे कामशिल्प होते, पण हे संपूर्ण आता नष्ट झाले आहेत. काही काही भाग दिसत आहेत. या जागेला ना अनेक लोक गोंड राजांची कचेरी असं म्हणून सुद्धा ओळखलं जाते. हे संरक्षित स्मारक आहे, प्रोटेक्टेड मॉन्युमेंट. आणि मागच्या भागात ना हे असं दिसतं पहा, हा किती जाड जाड अशा शिळा आहे. आणि ह्याच शिळा खरं तर हा जो किल्ला आहे सालबर्डीचा किल्लाच म्हणूया खरं तर आपण, आणि त्यात हे हे एक वास्तू आहे. सो हे या भागात अशा प्रकारचे काही दिसते. इथे काय आहे, हे बनवलं आहे का? सूर्यदेव आहे तिथे, नागोबा लिहिलं आहे त्याच्यावर, नाग आहेत बहुतेक. हे बघा याचा विस्तार पहा. मग पुराण काळामध्ये किंवा गोंड राजांच्या काळामध्ये खरं तर इथं काही बांधकाम असावेत किंवा त्यांचा राजवाडा असावा किंवा मग जसं की याला म्हटलं जातं कचेरी, तर कचेरीचं काम करत असतील इथे. काही ना काहीतरी नक्की ऐतिहासिक गोष्टी इथे जोडलेल्या आहेत. तर अशा प्रकारची ही कचेरी आहे, पांडव कचेरी किंवा महादेव मंदिर. पाहण्यासाठी नक्की या. सालबर्डी दर्शनामध्ये यालाही इन्क्लूड करा. तर मला खात्री आहे ऐतिहासिक पांडव कचेरी किंवा महादेव मंदिर हे तुम्हाला नक्की आवडलं असणार. ऐतिहासिक वास्तू आहे आणि खरं तर सालबर्डीमध्ये अनेक ऐतिहासिक जागा आहेत, त्यापैकी हे खूप सुंदर वास्तू ज्याला सध्या पांडव कचेरी म्हणून ओळखले जाते. I hope तुम्हाला ही पांडव कचेरी नक्की आवडली असेल. तुम्हाला आणखी याबद्दल काय माहिती आहे हे मला या यूट्यूबच्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care.
ही ना या किल्ल्याचा बराच भाग दिसतो जो विखुरला आहे आणि खूप मोठ्या मोठ्या शिळांनी हा किल्ला बांधला आहे. इथे आता इथे आहेत, हे बघा इकडे खूप जाड अशा शिळा आहेत दिसतात त्या. चला आता आपण निघूया.